Hello everyone, welcome and welcome back to my channel. So कशा आहात तुम्ही सगळे? आहोत तुम्ही सगळे ठीकच असाल आणि मजेत देखील. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, जो की आहे गणपती बाप्पाच्या दिवसाचा. तर आज बसणार आहे गणपती, म्हणजे आज सगळ्यांच्या घरी येणार आहे गणपती बाप्पा. तर माझ्या पण घरी येणार आहे, म्हणजे घरी तर नाही, खरं तर अजून काम झालेलं नाही. तर म्हणजे मांडायचं तर आहे, कारण की दरवर्षी गणपती मांडतो आम्ही. तर म्हणजे यावर्षी असं होणार नाही की यावर्षी मांडणार नाही, मांडायचं तर आहे. तर दुकानात मांडणार आहे. तर बऱ्याच जणांना माझं दुकान वगैरे पण माहिती असेल, म्हणजे दुकान आहे म्हणून ते पण माहिती असेल. दुकानमधले पण मी भरपूर व्हिडिओ टाकलेले. तर दुकानमध्ये मांडायचा आहे गणपती, जास्त मोठा नाही, छोटा का होईना पण गणपती मांडायचा आहे. तर म्हटलं की चला मस्त व्हिडिओ शूट करूया. गणपती वगैरे आणायला जायचं म्हटल्यावर तर व्हिडिओ शूट होतो मस्त छान. तर म्हणून म्हटलं की चला व्हिडिओ शूट करूया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करायचं आहे. तर आणि परत मी म्हणजे घराचा पण व्हिडिओ शूट करायचा मला, बट आता थोडंसं काम राहिलं आठ आठ दहा दिवसाचं. तर म्हटलं ते पूर्ण कंप्लीट झाल्यानंतरच होम टूरच करून टाकावं. तर त्यामुळे मी घराचा व्हिडिओ शूटच नाही केला. म्हणजे आता फर्निचरचं काम चालू आहे, म्हणजे फरशी बनवायचं. सो तर भेटते परत. सो गाईस, तर मी आलेली आता गणपती बाप्पाची मूर्ती चूज करायला. तर म्हणजे की कोणती घ्यायची आहे ती, तर आलेली आणि बघूया आता कोणती मूर्ती मला आवडते. तर चला बघूया आता, आणि तुम्हाला पण दाखवते. मागचा कॅमेरा लावते. हे बघा खूप गर्दी आहे. हे बघा, तर बघा इथे पण आहे. आणि आम्हाला जास्त मोठा काही गणपती घ्यायचा नाही, छोटाच घ्यायचा आहे, कारण की जागा छोटी असल्यामुळे तो छोटाच घ्यावा लागणार. हे बघा, आणि महालक्ष्मी सुद्धा आहे. ते बघा तो किती मस्त आहे. हे बघा, म्हणजे आम्हाला या साईज चालतात, तर मग यामधला एखादा चूज करूया आता. हे बघा खूप सुंदर सुंदर असे असतात, पण यावेळेस काय झालं ना, जागा नसल्यामुळं छोटेसेच घ्यायची, पुढच्या वेळेस मोठे घेऊयात. हे बघा किती क्यूट आहे आणि किती छान आहे. हम्म हे बघा आपल्याला जशी मूर्ती हवी आहे तशी सगळी भेटते. आणि हे बघा स्वामी समर्थाची आहे, बट तर फायनली गणपती चूज करून झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा. मी अगोदरच सांगितलं जास्त मोठा गणपती घ्यायचा नाही आहे, छोटाच घ्यायचा. तर हे बघा, तर चला आता घेऊयात.
हम्म. व्हिडिओ आहे.
सो तर फायनली गणपती घेऊन आलेलो आहे आणि आता गणपतीची बसवायची तयारी चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते ते गणपती कुठं बसवायचं आहे. आमची गणपती बसवायची जागा थोडीशी छोटी आहे, तर चला दाखवते. हे बघा, दुकान तर खूप साऱ्या जणांनी बघितलेलं असेल आणि ज्यांनी नाही बघितलं त्यांनी माझे जुने व्हिडिओ बघायचे, त्याच्यात दिसून जाईल. आणि हे बघा, इथे बसले आमचे बाप्पा. मी हा म्हणजे हा हार विकत आणला आणि हा जो आहे, सॉरी दिसतच नाही, एकीकडे झाला होता. हा हार जो आहे तो मी विकत आणला आणि हा जे आहे मी तो बनवला. तर चला आता तुम्हाला मी गणपती बाप्पाची बसवायची जागा दाखवते, म्हणजे कुठे मांडायचे आहे आम्हाला गणपती बाप्पा. तरी हे बघा इथे मांडायचे आहे. तर हे बघा इथे मांडायचा आहे आमचा गणपती बाप्पा. जागा थोडीशी छोटीच आहे, पण आता एवढ्या जाग्यात यावर्षी ॲडजस्ट करणं आहे. हे बघा, तर बसवल्यानंतर दाखवते. तर इथे बघा फायनली गणपती मांडून झालेला आहे. गणपतीचे आगमन आमच्या घरी झालेले आहे. हे बघा, कळस वगैरे सगळं पद्धतशीर आहे. जागा छोटी आहे फक्त एवढं आहे, पण सगळं मस्त पद्धतशीर बसलं. हे बघा, आणि हे बघा हार पण लावला, जेणेकरून मी काढू असं वरी धरला की तुम्हाला गणपती दिसला पाहिजेत. हे बघा, मस्त आरती वगैरे झाली. तर चला आता, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करायचं आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.